नाही, भेटणं शक्य होत नाही आता.
मित्रांनो, आपल्या पॉडकास्ट चॅनलमध्ये ना काही सेलिब्रिटींची गरज नाही. आपण जेन्युअन लोकांशी, रेग्युलर लोकांशी, सर्वसामान्य लोकांशी बोलत असतो. आपल्यासोबत एक काका आहेत. काका, तुमचं नाव काय?
ज्ञानदेव.
आपल्यासोबत ज्ञानदेव काका आहेत. आपण त्यांना जीवनाचा एक किस्सा विचारू. काका, माझ्या जो ग्रुप आहे ना दहावीचा, त्याच्यावरती कंटिन्युअसली आहे ना असा एक मेसेज पडतो की get-together घेऊया, get-together घेऊया.
हम्म.
पाच सहा पोरं रेडी होतात, बाकीचे मित्र रेडी होत नाहीत. किंतु तुमचे पण मित्र असं कधी तुम्हाला कॉल करतात का की भेटूयात वगैरे या त्या गोष्टी?
हो, करतात.
तुम्ही लोक भेटतात का?
नाही, भेटणं शक्य होत नाही आता.
मग आता जो get-together, तुम्हाला get-together माहिती आहे का काका काय कन्सेप्ट आहे?
भेट
तुमच्या वेळेस I think नसणार आहे ते.
नाही आमचं.
get-together म्हणजे ना एका प्रकारचं आहे ना वार्षिक स्नेहसंमेलन जसं असतं त्या पद्धतीने आपण वर्षाकाठी भेटायचं काहीतरी, म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये चाललेला जे स्ट्रेस आहे, जो थकवा आहे, तो दूर होत असतो आपल्या मित्रांना भेटून.
हो,
तुम्हाला काय वाटतं?
एकदम योग्य बोलताय तुम्ही. कारण मित्रांना भेटल्यानंतर आपलं दुःख, सुख दुःख कोणाचं कसं नाही का ते सर्व समजतं. परंतु आता जास्त हे झाल्यामुळं सर्व आपल्या आपल्या दिनचर्यामध्ये व्यस्त झालं. कोणी मागं कोणी पुढं, नाही का, आणि दूर गेले.
मला पण तोच अनुभव एक गोष्ट वाटतं की आम्ही काही मागच्या दोन ते तीन वर्षापासून ना आम्ही प्रयत्न करतोय की आमचा जो शाळेचा ग्रुप आहे त्याच्यावरती किंवा सगळे पोरं एकत्र जमा भेटा, पण आमची भेट होत नाही. तर मला असं कारण वाटतं ना की पोरं काय येण्यासाठी वाटत नाही की एक प्रकारचा ना मित्रांमध्ये ना न्यूनगंड तयार झालेला आहे की बाबा आपल्या आयुष्यामध्ये हा मित्र पण आपल्या सोबत होता, हा पुढे चालला गेला, तो मागे राहून गेला, मी मागे राहून गेलो, मी किती पुढे गेलेलो आहे. एखाद्याचं घर बांधलं गेलं, एखाद्याला दहा लाखाचा पॅकेज, एखाद्याला पंधरा लाखाचा पॅकेज आहे.
बरोबर.
मी अजूनही वीस हजारावरती काम करतो, मी तीस हजारावरती काम करतो.